नमस्कार, Pune breaking news आपलं स्वागत आहे. सध्या आपण अ, पुणे जिल्ह्यातील टाकळी आजी जिल्हा परिषद गटाच्या राजकीय समीकरणाबाबत आपण चर्चा करणार आहे. म्हणजे इथली लढत कशी होऊ शकते आपण याबाबत चर्चा करणार आहे. इथली लढत जर आपण प्रामुख्याने पाहिले तर भाजप शिवसेना भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस व अ, मशाल शिवसेना, आपली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, अशी चौरंगी लढत इथं पाहायला भेटणार आहे. आपण जर पाहिलं तर रा ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष घालवले असे popatravgavde, माजी आमदार, विधानसभा अध्यक्ष माजी, हे सध्या बंडखोरी करून भाजपमध्ये गेल्याचे चिन्ह ब- पाहायला भेटतं. त्यांचा मुलगा भाजप तिकीटसुद्धा त्यांनी घेतलेलं आहे. मोठ्या प्रमाणात रॅल्या निघल्या, मोठ्या प्रमाणात भावनिक वातावरण त्यांच्या बाबतीत तयार झालेलं आहे. त्यामुळं जे प- ग्रामीण भागामध्ये भाजपला मतदान नाही होत असं जे चर्चा करणं अं, होत होती पहिल्यांदा, परंतु ती चर्चा आता कुठेतरी निष्फळ झाल्याचं बोललं जातं. इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांना साथ मिळालेली दिसते. तिकडे दामोअण्णा घोडे यांचं हे हे सुद्धा तुतारीतून राष्ट्रवादीत गेल्याने व तुतारी रा- ही जागा राष्ट्रवादीला आल्यानं तिकडे उमेदवार आपल्या म्हणून जाहीर झाले असं त्यांनी सांगितल्यानं त्यांच्या मागं सुद्धा त्यांचा स्वतःचा मतदारसंघ आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घड्याळामध्ये कुठेतरी प्रत्येक गावामध्ये कुठेतरी दुफळी निर्माण झालेली आहे. दामोअण्णा घोडे, राजू गावडे यांचं तिकीट कापल्यामुळे त्यांची कार्य राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते ते नाराज झाल्यामुळं काही काही गावामध्ये म- ग- नाराजी आहे. त्यामुळं दामोअण्णा घोडे यांचे वैयक्तिक मतदान त्यांना होऊ शकतं असं सुद्धा बोललं जाते. डॉक्टर सुभाष पोकळे हे सुद्धा शिवसेनेचे मातब्बर नेते आहेत. त्यांच्याकडे त्यांचा स्वतःचा मतदाराचा एक कोठा आहे. कोणत्याही अडीअडचणीत प्रामुख्याने जाणारे डॉक्टर, त्यामुळे त्यांचं मोठं नावलौकिक आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा त्याचा फायदा फायदा होऊ शकतो. तिकडे बाळासाहेब डांगे हे सुद्धा यांचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात ह्या मतदारसंघामध्ये असल्यामुळं. दुसरी गोष्ट अशी की जातीच्या समीकरणात त्यांना फायदा होऊ शकतो असं सुद्धा बोललं जाते. कारण का मराठा समाजाचं जवळपास पंचवीस ते सत पंचवीस ते सत्तावीस हजार मतदान असल्याचं बोललं जाते. अं, धनगर समाजाचं सात ते आठ हजार मतदान असलेलं बोललं जाते व दलित समाजाचे आठ ते नऊ हजार मतदान व मुस्लिम समाजाचं सगळे मिळून आठ ते नऊ हजार मतदान असलेलं बोललं जाते. पण जर या द- जातीचा फॅक्टर जर चालला तर डांगे पाटील हे जास्त वरचढ असण्याची शक्यता आहे. परंतु सध्या तरी असं काही चिन्ह नाही की जातीचं फॅक्टर चालणार असं. त्यामुळं ही लढत एकदम चुरशीची होणं होताना दिसतंय आपल्याला. जे popatravgavde यांनी सुद्धा सांगितलं की माझ्या मुलाला तिकीट हे वर्षभरापासून फायनल केलेलं होतं, कारण की त्या प्रतीचा उमेदवार कोणी नव्हता. कारण का जे आता सध्या जे उमेदवार आहेत ते अ, दुसऱ्या गटामध्ये असणाऱ्या असल्यामुळं, अ, राष्ट्रवादी अ, शरदचंद्रजी पवार यांच्या गटामध्ये असल्यामुळं तुतारीकडं, त्यामुळं मला इकडं तिकीट फायनल झालं होतं. परंतु ऐनवेळी आदल्या दिवशी माझं अ, तिकीट कापल्यामुळं आमची मोठ्या प्रमाणात बदनामी झाली, आमची अवहेलना झाली. त्याच्यामुळे भावनिक वातावरण निर्माण झाल्यामुळे कार्यकर्त्यांना आम्हाला रेट्यामुळे आम्ही भाजपची वाट धरलेली असं त्यांनी बोललं. त्यामुळे ह्या गोष्टी त्यांना कुठेतरी फायदा होताना आपल्याला दिसतोय. मोठ्या प्रमाणात जनसमुदाय त्यांच्या बाजूने जाताना झुकताना त्यांना दिसतोय आपल्याला. इकडे साड्या वाटपाचा कार्यक्रम काही हाती घेतलाय, काही जेवणाचा कार्यक्रम हाती घेतलाय. त्यामुळे टाकळी आजी जिल्हा परिषद गटामध्ये एक प्रकारे आमदारकी लागली काय असं सुद्धा चिन्ह सध्या दिसतंय. त्यामुळं ही लढत प्रामुख्याने कोणाच्या बाजूने जाईन असं अद्याप तरी फिक्स नाहीये, परंतु ही लढत मोठ्या प्रमाणात चुरशीची होणार हे मात्र नक्की आहे. जेमतेम शंभर दोनशे मताच्या फरकाने उमेदवार येऊ शकतो असं सध्या तरी चित्र आहे. परंतु ज्या प्रकारे राजू गावडे यांचं तिकीट कापलं आणि त्यांना उमेदवारी भेटली, त्या प्रकारे त्यांनी मोठ्या प्रमाणात प्लस पॉईंटमध्ये त्यांच्या मागं भावनिक वातावरण निर्माण झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात ते प्लसमध्ये आल्याचं आपल्याला दिसतंय. नाहीतर ग्रामीण भागामध्ये भाजपला लोक मतदान करत नाहीत. ग्रामीण भागामध्ये भाजपची अशी सुद्धा बतावणी केली जाते की शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं वाटोळ भाजपने केलं, परंतु असं काही भाजपने जर वाटोळ केलं तर भाजपला मतदान होतंय. म्हणजे ही जर राष्ट्रवादी काँग्रेसचा जो हा प्रचार होता, हा प्रचार कुठेतरी त्यांच्या पथ्यावर पडला आणि आता म्हणजे त्यांच्या पथ्यावर नाही तर त्यांना त्याच्यामुळं भाजप त्याच्यामुळे तोटा झाला. परंतु तेच भाजप भाजपने उमेदवारी घेतल्यामुळं भाजपला इकडे मोठा एक नवीन चेहरा भेटलेला आहे, धनगर समाजाचा चेहरा भेटलेला आहे. त्यामुळे बेट भाग असेल, तिकडे शिरूरमध्ये विकास नाना गायकवाड हे सुद्धा तुतारीचे उमेदवार, हे सुद्धा भाजपच्या तिकडे उमेदवारी त्यांनी घेतलेली. त्यामुळं भाजपला इकडे बेचाळीस गावामध्ये मोठ्या प्रमाणात ताकद निर्माण करताना मोठमोठे नेते भाजपमध्ये गेले नाही, भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे इकडे भाजपचा आमदारकीसाठी चेहरेसुद्धा तरुण तरुण आपल्याला पाहायला मिळतात आहेत. त्यामुळे टाकळी आजी जिल्हा परिषद गटामध्ये आपण जर पाहिलं तर चुरशीची लढाई होणार आहे. चुरशी ह्या चुरशीच्या लढाईमध्ये की कोण बाजी मारणार आता सध्या तरी चित्र असं स्पष्ट दिसत नाहीये. परंतु जोपर्यंत चार किंवा पाच तारखेपर्यंत जोपर्यंत मतदान होत नाही किंवा या दोन चार दिवसामध्ये कोणत्या प्रचार सभा, कोणाच्या ज म्हणजे प्रचार करण्याची पद्धत याच्यावर सगळं अवलंबून आहे. नंतर काय होते, मतदारांना कोणी प्रलोभन दाखवतात का ते पण पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळे टाकळी आजी जिल्हा परिषद गटामध्ये एक हाय व्होल्टेज म्हणजे प्रत्येकाची आपली अस्तित्वपणाला लावलेली आहे काही काहींनी, स्वतःचं राजकीयपणाला लावलेलं आहे काही काहींना. त्यामुळे प्रत्येकाला प्रत्येकाचं अस्तित्व टिकवायचं ह्या बेचाळीस गाव बेट भागामध्ये. त्यामुळे हे चारही उमेदवार एकदम ताकदीनं आपले मतदारसंघामध्ये उतरलेत. प्रामुख्याने पाहिले तर राजेंद्र गावडे, डॉक्टर सुभाष पोकळेवर, दामांना घोडे हे उमेदवार एकदम ताकदीने उतरलेत. तर बाळासाहेब डांगे सुद्धा ताकदीने उतरलेत. परंतु आता आपण पाहूया, पाच तारखेपर्यंत वाट पाहूया नक्की काय होतंय. त्यानंतर आपण तुम्हाला भेटणारच आहोत. तीन तारखेला आपण पुन्हा एकदा व्हिडिओ बनवूया, नेत्यांची आपण मुलाखती घेऊया, त्याच्यामध्ये त्यांची काय मत आहेत आपण जाणून घेऊया, लोकांची सुद्धा आपण मत जाणून घेऊया. Pune breaking news आपण पाहताय. पुणे Pune breaking न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आपण शेअर करा. आपण चॅनल व्हिडिओ पाहताय, व्हिडिओ सबस्क्राईब करत नाहीयेत, व्हिडिओ लाईक करत नाहीत, त्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात व्हिडिओ शेअर करा ही विनंती. टाकळी आजी जिल्हा परिषद गटामध्ये सध्या तर चित्र स्पष्ट आहे की हे चारही उमेदवारामध्ये आत्ता नक्की गॅरंटेड असं कोणीच सांगू शकत नाही की हा उमेदवार फिक्स येऊ शकतो. परंतु असं चिन्ह पहिल्यांदा नसताना रा राष्ट्रवादी काँग्रेसनं इथं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्यासुद्धा चिन्ह वर्तवलं जाते. मातबर नेते जर भाजपमध्ये गेले आणि त्यांना जर डावललं तर त्यांचा मोठा फटका बसण्याचं चिन्ह सध्या बेट भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला असण्याची शक्यता आहे. कारण का popatravgavde हे साठ वर्ष ज्या पक्षामध्ये राहिले त्या पक्षाकडून त्यांनी त्यांची जी अवहेलना झाली तो कुठेतरी बेट भागामध्ये मोठा चर्चेचा विषय झाल्याचं बोललं, त्यामुळे त्याचा फटका मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसला भेटू शकतो. Pune breaking news आपण पाहताय, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय श्रीराम, धन्यवाद.